दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय बातमी मिळाली की शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वाडी सुमऱ्यापाडा शिवारात इसम जितू शिकाऱ्या पावरा, राहणार वाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हा कसत असलेल्या शेत जमिनीवर मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा गांजा सदृश अंमली पदार्थांच्या झाडांची अवैधरित्या लागवड केली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक धुळे यांनी कारवाई करण्याचे निर्देश दिले. नमूद बातमीच्या अनुषंगाने दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस दुपारी छापा टाकला असता इसम जितू शिकाऱ्या पावरा, राहणार वाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हा कसत असलेल्या तूर व कपाशी पिकाच्या आत शेतजमिनीवर अंदाजे तीन ते पाच फूट कमी अधिक उंचीच्या गांजांची झाडे लागवड केल्याचे मिळून आले. अशा प्रकारे स्थानिक गुन्हे शाखा धुळे आणि शिरपूर शहर पोलीस ठाणे येथील अधिकारी व अंमलदार यांची मदत घेऊन बारा लाख रुपये किमतीचा सहाशे किलो शेतात लागवड केलेला गांजा झाडे हस्तगत करून आरोपी जीतू शिकाऱ्या पावरा, राहणारवाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांचे विरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय.